तुला सोनू मिनी सोन्याची अंगठी केले तीस हजारची दाखव. तर मंडळी आता मागवलेला आम्ही चाललेला आता आईला रक्ताची बॅग पिशवी पिशवी चढवायला म्हणजे घ्यायला हॉस्पिटलवाल्याला दिली नाही, तर आता आम्ही चालले टाटा हॉस्पिटलला. त्या लोकांना अशीच पार्टी दिली मी, असाच माझ्या मनात आला म्हणून यांना पार्टी दिली. कारभाऱ्यांची पोरा दिसतान जशी काय ढोरा.
कारभारी लय भारी.
एक्यानी या बुट्यानी बुट्यानी या मिरची खाली येऊशी तोंडान टाकली ना तुकली ना माझ्याला पार्टी मागली. मग जाऊन दे चल.
चुकली कुठं?
तुकली नाही गेली ना डायरेक्ट न लगे नाचायला लागलं जसं काय कवरा तिकट लागला.
गेली.
अरे काय ऍक्टिंग करीत होता, खरं सांग ऍक्टिंग करीत होता का नाही? तुझ्या गोल्या आणण्यासाठी मी कल्याण टू अंबरनाथ आलोय.
हो.
इंट्रोडक्शन दे ब्लॉगचा. कॅमेरा आज माझा जाम भारी दिसतो, तू पण चिकना.
मला नाही.
हॅलो गाईज, नमस्कार मंडळी, कशी आहेत सगळी? बरी आहेत का नाही? बरी असलीच पाहिजे. तर चला आजचा ब्लॉग असा स्टार्ट केलाय जसा रोज करतो. तर चला मित्रमंडळी, आता परत चालू आहे हॉस्पिटलमध्ये आमच्या आईला बघायला, म्हणजे आईजवळ. आता धावपळ डिस्चार्जचा होप्स दिलेल्या आहेत डॉक्टरांनी, झालं तर ठीक, नाही झालं तर शनिवार सुट्टी, रविवार
डिस्चार्ज होणार आहे.
दिलाच नाही त्यांनी घरी.
सुट्टी, मग डायरेक्ट सोमवारी. तर चला आता बघूया काय होतंय काय नाही. माझी Sonu is ready here and तुला सोनू मिनी सोन्याची अंगठी केले तीस हजारची दाखव. उभी आडवी दाखव ना, म्हणजे अशी अशी कर, अशी नीट दाखव नाव.
तीस हजार नाही, एक लाखची.
अरे हा नाही, उलटी झाली.
मग मी बरोबर दाखवत होते ना.
हो ना, उलटी झाली ना, सीधी कर ना, नाव तर दिसून दे ना. प्रणय एक लाखाची नाही ती, व्हेरी सोन्याची मागवले. कशी आहे
एक करोड.
वाटतं म्हणजे आहे. बाबा पण मजा घेतो माझी.
खरंच सोन्याची वाटत ते. सोन्याचीच आहे.
कितीचे?
Two fifty.
आहे ते ना. जा चल. नाही. कुणाचे बॅग मध्ये?
तर मंडळी आता मागवलेला आम्ही चाललेला आता आईला रक्ताची बॅग पिशवी पिशवी चढवायला म्हणजे घ्यायला हॉस्पिटलवाल्याला दिली नाही, तर आता आम्ही चालले टाटा हॉस्पिटलला. तिथं जाऊन काय मोबाईल अलाउड नाही, तिथं दाखवू शकत नाही टाटा हॉस्पिटल किती भारी आहे. माझी सोनू
दाखवलं त्या दिवशी स्टोरीवर टाकलेलं ना तुम्ही.
हा मग ते स्टोरी. आता माझ्या सोनूची लय वाट आहे तिकडे. सोनू नुसत्या रक्ताच्या बॅगा अरेंज करते, प्लेटलेट अरेंज करते.
मोबाईल यायला, मोबाईल आल्यावर नाही.
तर चला आता निघूया, चालो स्टेशनला.
पेशंट असतात.
भात.
तर मंडळी आलेलो डायरेक्ट कुठं माहिती आहे का, इंट्रोडक्शन तर तुम्हाला दिलेलं हॉस्पिटलमध्ये काहीच केलेलं नाही, मोबाईल यूज केलाच नाही, व्हेरी डेंजरस गडबड झाली होती.
वाव.
आणि डायरेक्ट आता इकडं आलोय. या लोकांनी खाऊन पिऊन मोकाट झाले ना लॉलीपॉप बिलीपॉप, या लोकांना अशीच पार्टी दिली मी, असाच माझ्या मनात आला म्हणून यांना पार्टी दिली. तू नाही का जेवत?
पटापट घ्या खावा, नाही तर माझ्या उद्या तुम
पण मिरची तर मी नाही खाल्ले, तुम्ही कुठं खाल्ले?
यांना कोणालाच देऊ नको खायला. मग यानी मिरची एकट्याने खाले आणि अर्धी एक घास मारला मिरचीचा ना जाऊन थुकला.
टाटा मारलं. घे, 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 घे.
हे पटापट पटापट जेवा रे, टाइमपास नका करू, नाही तर मला तुमच्या घरच्या फोन येतात.
भात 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 भात
भात बीत नाही इथं, भाकरीच नुसत्या गपागप कोंदा
बोलला भात.
घ्या चला पटापट खा ना.
थांबा दोन मिनिटं, भात झालं.
सगळ्यांना भात पाहिजे. मग त्या भाकरी का मागवल्या?
आवाज आम- किती भाकर पाहिजे तुला?
ती कोणी मागवली? ती पण ठेवून दे इथंच. जेव्हा मस्त पैकी चिकन चांगलं झालंय का? चिकन मी बनवलंय, चांगला झालंय का?
हा नाही बोललो तर मारून टाकशील.
कोणला पाहिजे का नको खरंच सांगा भाकर.
मी मारता मग
नाही
भाकर कोणला पाहिजे?
पटापट जेव्हा हे जा ना, टाइमपास नको करू.
बोललाच नाही.
मग तुला काय पाहिजे? तुम्ही रस्सा पण नाही घेतला बाबू, ते पण नाही घेतलं.
तुला काय पाहिजे मग? तुझ्या ताटान तर काहीच दिसत नाही. जेवण झालं वाटतं.
आधी भात घेईल मग त्याच्यावरती रस्सा. इच्छा खाती
मी बी लाडू करा.
झालेला आहे खाऊन. आणि मेंढरा आता चालवले चालल्या चालवली आहेत मी घेऊन घरा त्यांचे. यो एक मेंढा ये इकडे बसल्या ढोरा, ही आहेत कारभाऱ्यांची पोरा, दिसतान जशी काय ढोरा.
कारभारी लय भारी.
कारभाऱ्यांची पोरा ही दिसतान ढोरा. यो उंदीर मामा यो गेला गाडी खाली, याच्या डोक्यानं झाल्यान पक्क्या आली. मी गाणी भारी बोलता,
हो.
खरंच भारी बोलता.
हो.
चला आता चालू आहे अंबरनाथला. अं, माझ्या सोनूकडे डायरेक्ट आता डिस्चार्जचा कार्ड तिच्या बॅगमध्ये राहिला. एवढी अं, हेराफेरी झाली माझी. अं, हॉस्पिटलला जात असताना अचानक तिची तब्येत खराब. मग ठाण्याला उतरायला गेलो तर ट्रेन हलली. मी बोललो रिस्क नको, नाही तर माझा बुक्का व्हायचा. तर मग मुलुंडला थांबलो, तिला स्टेशनला दवा गोळ्या दिल्या, अर्धा तास आराम केला न मग तिला डायरेक्ट ओला करून Bombay to Goa Ambernath, sorry Mulund to Ambernath. मग मी एकटा गेलो हॉस्पिटलमध्ये. मग तिथे धावा धाव, मला टेक घ्यायला भेटलाच नाही, अशी माझी फजेती झाली. मग आलो, मग यांना जेवायला डायरेक्ट या एक्यानी या बुट्यानी बुट्यानी या मिरची खाली येऊशी तोंडान टाकली ना थुकली ना, माझ्याला पार्टी मागली.
यो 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 यो
मग जाऊन दे चल,
चुकली चुकली कुठं गेली.
थुकली नाही गेली ना डायरेक्ट न लगे नाचायला लागलो जसं काय कवरा तिकट लागला.
हा हा
अरे काय ऍक्टिंग करीत होता, खरा सांग ऍक्टिंग करीत होता का नाही?
नाही नाही नव्हतं करत.
जा खरा सांग, खरा सांग, शपथ घे.
अर्धा आणि बाहेर जाऊन तुकली अख्खी.
लगे ऍक्टिंग करीत होता. मग पार्टी मागली, लॉलीपॉप बिलीपॉप स्टार्टर खाऊन बसला. आधीच आमची वाट पण नाही बघली. जाऊन दे, यांच्या घरच्या फोन येत होतो म्हणा सुसाट लवकर ये, परीक्षण बोलतो त्यांना एक नंबर काराचा आहे, अभ्यास बाकी.
आमच्या घरच्या नाही
मच्छर is very danger.
ये दोघं तुम्ही विचार.
मंडळी, तर या लोकांना आता मस्तपैकी जेवण बिवण खाऊन सोडून आलेलो आहो. नाही तर आता उद्या जायचा प्लॅन झाले सकाळी चार वाजता एकविरीला. तर सारी न्यायलाच पाहिजे, बिना सारी नेता नुसता हात हलवीत जायला त्या बरा नाही वाटत. बरोबर आहे का नाही? अरे आवरा हे नको ना दाखवू जरा, असं पिलेन बिलेन दाखव ना जरा मला.
हे आतच हो दादा, असं नाही मी नेलं तर हे नव्वद म्हणजे बोले घ्या चांगला.
इकडे बघू. ओके, घेतलेला आहे पॅकिंग करून, दरवाजा लागलेला नाही सोनू तुझा.
पानेरी मधनं घेतली.
पानेरी कलेक्शन मधून घेतलेली आहे मस्तपैकी. दाखव एकदा कसं आहे. त्याने पॅक केली वाटतं सगळी.
पॅक केले.
खोल बिंदास, काय टेन्शन नाही. हे नाही दाबायचे,
कुठे आहे
जा दे चल, रातचे जाताना खोलू नको, राहून दे, आपलं काम करू जाऊन. चल ओके मंडळी, घेतलेला आहे. चला आता सरळ कल्याण टू अंबरनाथ. कल्याण टू अंबरनाथ यासाठी कारण की माझे सोनूला बरं नाही आणि मी तिला गोळ्या भेटले नाही. मी तिला घेऊन चाललोय गोळ्या, मेडिसिन. तर चला निघूया अंबरनाथला. पोहोचलेलो आहे. गोळ्या दे ना गप्प.
कुठले?
पावडर फक्त.
मेडिकलच्या गोळ्या कुठं ठेवल्यास तू? हे बघ, हे आणलंय एकविरीला,
त्याच ब्रँडचं आहे ना?
असं आणलंय. खोलून बघशील तर समजेल.
खोलून बघा. हे ना बाबूदा.
तुला दिसला? भारी आहे.
लाल हिरवा कलर आहे. आता हे पूर्ण थोडी ना उघडू शकते मी.
उघडा ना डायरेक्ट, द्या उघडता.
तुझ्या गोळ्या आणण्यासाठी मी कल्याण टू अंबरनाथ आलोय.
हो, थांबा, मला पहिले बघू द्या तीच ब्रँड आहे का.
सर्दी मला बरं नसताना मी आलोय.
Thank you.
घ्यायला आलतो डिस्चार्जला काढणार तो नको आता.
हा
डॉक्टरकडे जायचं ना?
ठेवून दे चल.
हे घ्या.
मला वाटलं काय जेव्हा बिवाची सोय करशील मटणा बिटणाची, तर काय सोय तर नाही केली.
हो ना, मला स्वतःला बरं.
चालेल चल जाऊ का? आणणार होतो श्रीखंड पण भेटला नाही मला श्रीखंड.
बरोबर आला तर वांदे झाले.
तुला कॅडबरी आणली मी एकदम भारीतली. हे कॅडबरी दे रे चांगलीवाली.
ठीक आहे. कुठली पाहिजे, स्ट्रॉबेरी का ओरिओ?
दोन्ही दे ना, एक एक. हा पकी.
Thank.
चलो लाईक करो, फॉलो करो.
दवाखान्यात जायचं ना?
दवाखान्यात आता डाय डायरेक्ट एकवीरा.
बघू आता उद्या जायचं, चार वाजता निघायचं एकविरेला परत. आता बघू कपडे कपडे कुठले घालू ते टेन्शन आले
झोपायचं तर एकविराला. हा,
मला बोलतो झोप आले, मला झोप नाही आली, तुलाच आले झोप.
मला. तर झोप आलेच. <clears throat> आमची झोप नाही होत हॉस्पिटलमध्ये जाऊन जाऊन.
माझा आराम करायचा ना.
का कितीला उठता हॉस्पिटलमध्ये?
माझे तर हालत सांगूच नको.
हॉस्पिटलमध्ये कितीला उठता?
जा मग हॉस्पिटलमध्ये झोपच नाही लागत तर उठायचे काय.
मग कसे आले मी इथपर्यंत मलाच माहिती.
चालेल चला, लाईक करा.
तर मंडळी, आम्ही आता पोहोचलेलो आहे चीज वडापाव घ्यायला. खोल वाट कोणची बघतय. मला गाडीचा कपडा टाकू दे अंगावर, घाण जाम, नाही तर चीज सांडेल माझ्या शर्टावर. चीज वडापाव मस्तपैकी. शीट मागं घेऊ द्या, आरामात खाऊ द्या, तुम्हाला दाखवू द्या. बघू शकता यो चीज व्हेरी नाईस. मी आता घाण केलेले हात, असू द्या. भूक लागलेली आहे, खायचं काम करूया. ओके वेदम, खा मस्त. Very nice taste, very hot, very गरम आणि टेस्टी. ओके, हा हा चला. रांगोळी आकाराची तयारी चालू आहे गाईज मस्त पैकी. उद्या गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्याच्या शुभेच्छा सर्वांना, पण लेट भेटतील तुम्हाला त्या.